मागच्या 3 एपिसोड्समध्ये आपण वीज या क्षेत्राबद्दल बरंच काही जाणून घेतलं. Harshvardhan Dole यांच्यासोबतच्या इंटरव्ह्यूमधला हा चौथा भाग. आज ऑइल या विषयाकडे वळणार आहोत. भारताला रशियाकडून स्वस्त दरात तेल मिळाले, कारण रशियाकडून तेल विकत घेण्यास बऱ्याच देशांनी नकार दिला. वेस्टर्न कंट्रीजने लादलेले निर्बंधांमुळे आपल्याला ते शक्य झाले. तर हे सँक्शन्सच्या डिझाईनमधला काही प्रॉब्लेम होता का तो जाणून बुजून दिलेला लुपहोल होता? पाहूयात हर्ष काय म्हणतात. एपिसोड स्टार्ट करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे. ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode.
Power sector बद्दल आपण बऱ्याच गोष्टी आता बेसिक्स जाणून घेतल्या आहेत. आता I would like to turn to oil sector. So oil सेक्टरची थोडी आपण मध्ये त्याच्याबद्दल थोडं बोललेलो होतो मगाशी, की कसं ऑइल सेक्टर लास्ट 2-3 वर्षांमध्ये एकदम चॅलेंजिंग आणि एकदम हॅपनिंग असं झालेलं आहे. आता पुढे काय होईल ऑइल प्राइसेसचं? आणि बेसिकली ऑइल सेक्टर हा असा आहे की त्याच्यामध्ये जिओपॉलिटिकल इश्यूज फार मॅटर करतात. त्या हिशोबावरून आपल्याला कधीतरी सिग्नल्स पण मिळतात की लाईक काय होणार आहे पुढे, इव्हन फ्युचर मार्केटमध्ये वगैरे डील पण केला जातो. सो एक अंदाज येतो की आपल्याला की एक्झॅक्टली काय काय ट्रेंड चालू असणार आहे किंवा कुठपर्यंत प्राइसेस जातील. सो आत्ताच्या करंट स्टेटसवरनं तुम्हाला काय वाटतं की एक्झॅक्टली काय रोल आहे आता, like main geopolitical issue Russia Ukraine आहे आणि ऑइल प्राइसेस किती वर खाली जाऊ शकतील?
म्हणतात ना, it's not a million but a billion dollar question.
<laughs>
आणि if I had a perfect answer, I म्हणजे मी जाऊन ट्रेड करेन ऑइलमध्ये. <laughs> जोक्स असाइड, सी, डिमांड आणि सप्लाय जर बघायचं झालं, these are the only two factors ते प्राइस डिटरमाइन करतात. 6 महिन्यापूर्वी डिमांड ही स्ट्रॉंग होती, सप्लाय कन्स्ट्रेंट होता. आज ओपेकनी प्रोडक्शन कट केलंय कारण त्यांना वाटतं की डिमांड कोलॅप्स होणार आहे.
डिमांड सप्लाय इक्वेशन हे कोणाच्याच सध्या कंट्रोलमध्ये नाहीये. कारण एका बाजूला आपण म्हणतोय की जागतिक मंदीचे रिस्क आहे आणि जर जागतिक मंदी झाली तर ऑइल कन्झम्पशन हे डेफिनेटली वीक राहणार. आणि जर वीक होतं तर आपण 2008 मध्ये बघितलं होतं, ऑइल प्राइसेस ह्या $40 पर्यंत गेले होते. आता कोविडमध्ये ऑइल प्राइसेस निगेटिव्ह गेले होते.
हो, हो.
म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह ऑइल प्राइस कधीच बघितली नव्हती.
<laughs> करेक्ट.
म्हणजे इंडियाला ऑइल कन्झ्युम करायचं झालं तर समोरचा माणूस आपल्याला पैसे देणार होता.
<laughs>
ऍब्सोल्युटली अनथिंकेबल सिच्युएशन होती, पण ती आली होती. त्याच्यामुळे -$20 पर बॅरल और -$25 पर बॅरल ते +$130 पर बॅरल हा स्विंग आपण 18 मध्ये बघितलाय. आणि त्याच्यामुळे हे डिमांड सप्लायचं जे इक्वेशन आहे हे कोणाच्याच फोरकास्ट करू शकले नाही.
<laughs> राईट.
त्याच्यामुळे मी तर असं म्हणेन की जर हे युद्ध थांबलं तर मे बी $70 किंवा $70 ते $75 ब्रेंट ऑइल होऊ शकतं. पण हे युद्ध असंच चालू राहिलं आणि ओपेकनी प्रोडक्शन कट केलं तर 100 सुद्धा ऑइल क्रॉस करू शकतं. त्याच्यामुळे पुढचे 1-1.5 महिने हे अतिशय क्रिटिकल राहणार आहे.
Right. Russia युक्रेनच्या सिच्युएशनला जर अनालाइज करायचं झालं तर म्हणजे एक मेजर फॅक्टर त्यात होता की वेस्टर्न कंट्रीजने सँक्शन्स लादले गेले. इनडायरेक्ट सँक्शन्स नव्हते. जसं आपण इराकच्या युद्धामध्ये बघितलं की जरी आपण सेकंडरी सोर्समधनं जरी काहीतरी आपलं ट्रान्झॅक्शन झालं कुठल्या तरी लेवलला ते इराकशी लिंक्ड असेल तर ते इंडियावरती पण सँक्शन्स लादले जातील असं ते स्वरूप होतं सँक्शन्सचं. पण रशिया युक्रेनमध्ये तसं स्वरूप नव्हतं. It was just the primary sanctions. तर बऱ्याच लोकांना असं वाटतं आणि वेस्टर्न कंट्रीजने पण त्याबद्दल आपल्याला भरपूर सुनावलेलं की इंडिया अजूनही रशियाकडनं ऑइल घेतंय, चीपमध्ये मिळतंय म्हणून घेतंय, तर मग हे चुकीचं आहे वगैरे वगैरे. पण मला वाटतं की जर तसं करायचं नसतं, समजा असं जर असेल की इंडियाने रशियाबरोबर कॉन्ट्रॅक्ट करायलाच नाही पाहिजे, तर सेकंडरी सँक्शन्स जर त्यांनी लादले असते तर इंडिया पण काही करू शकली नव्हती, जे ऍक्च्युली आधी झालेलं इराक बरोबर. बट आता आपण इझिली घेऊ शकतो रशियाकडनं ऑइल आणि आपल्यावर सँक्शन्सची भीती नाही आहे. तर मला पर्सनली वाटतं आणि मी एक दोन ठिकाणी कुठेतरी वाचलेलं जे मला पटलं की this is not a design fault but it is a design feature of the sanction की आपण रशियाकडनं चीप ऑइल घेऊ शकतो. It is a feature of that sanction. त्यामुळे आपण बेनिफिट होणार आहोत, which was I think सगळ्यांना आधीपासून माहिती होतं, चायना आणि इंडिया जे ऑइल इम्पोर्टवरती खूप जास्त डिपेंडंट आहेत, हे दोघं सँक्शन्समुळे बेनिफिट होणार होते, हे आधीपासूनच त्या फीचरमुळे, त्या डिझाईन फीचरमुळे सगळ्यांनाच माहिती होतं. So how do you analyse this situation? आणि जर पुढे मागे काही झालं, समजा हे वॉर एस्केलेट झालं, सेकंडरी टाईपचे सँक्शन्स येण्याची कितपत प्रोबॅबिलिटी आहे, आणि त्यामुळे मग समजा उद्या असं झालं की रशियाकडनं आपण चीप ऑइल इम्पोर्ट करू शकलो नाही, तर इंडियाच्या ऑब्व्हियसली करंट अकाउंट डेफिसिट आणि बाकी सगळ्या इकॉनॉमीवरती परिणाम होईलच, पण एकंदरीत ऑइल मार्केटमध्ये मग तशा याच्यामध्ये काय परिणाम होईल?
अतिशय रेलेव्हंट प्रश्न तुम्ही विचारला. सी, हे पूर्ण सिच्युएशन जर तुम्ही अनालाइज केली, आधीचे सँक्शन्स आणि आताचे सँक्शन मध्ये खूप फरक आहे.
हं,
आधी सौदी अरेबिया किंवा युनायटेड स्टेट्स हे जे दोन की देश आहेत यांच्याकडे स्पेअर कपॅसिटी होती.
हं,
म्हणजे जरी इराकने प्रोड्यूस नाही केलं तरी सौदी अरेबिया किंवा ओपेकचे जे मेंबर्स आहेत असं एक्सपेक्टेड होतं की ते अडिशनल प्रोडक्शन करतील, कारण त्यांच्याकडे स्पेअर कपॅसिटी आहे.
हं, हं.
युएस मध्ये किंवा सौदी अरेबिया किंवा ओपेकमध्ये सध्याच्या कंडिशनला जे काही तज्ज्ञ आहेत त्यांच्यानुसार स्पेअर कपॅसिटीज नाहीये असं आपल्याला सांगितलं जातंय.
ओके.
खरं खोटं हे, कारण ऑइल असा बिझनेस आहे की याच्यामध्ये खऱ्या फॅक्ट्स कधीच बाहेर येत नाहीत.
हां. करेक्ट. हं,
पण हायपोथेटिकली आपण अज्युम करून चालू की जे आपल्याला सांगितलं जाते ते खरं आहे.
हं,
सौदी अरेबियाकडे सध्या कपॅसिटी नाहीये.
हं,
युएस मध्ये जरी कपॅसिटी असली तरी सुद्धा बरेचसे तिथे प्रोड्युसर्स आहेत, ते ESG चे जे कन्स्ट्रेंट्स आहेत त्याच्यामुळे ते प्रोडक्शन इन्क्रीज करू इच्छित नाही.
हं. करेक्ट.
त्याच्यामुळे आज जर रशियाचं 5 मिलियन बॅरल प्रोडक्शन बंद केलं तर जगामध्ये ऑइलचा प्रकर्षाने तुटवडा राहील.
हं, हं,
त्याच्यामुळे एम्बार्गो करण्याच्या ऐवजी सध्या जे टॅक्टिक्स इम्प्लिमेंट केल्या जात आहेत ते म्हणजे प्राइस कॅप्स. म्हणजे तुम्ही जर पेपरमध्ये सध्या वाचलं तर अमेरिका किंवा युरोप हे म्हणते की आम्ही प्राइस कॅप्स लागू करू, की ठराविक दराच्या वरती आम्ही रशियाकडनं ऑइलच घेणार नाही.
हं, हं. Right, right.
ते जे पैसे मिळत आहेत रशिया वॉरमध्ये युज करते.
हं,
This is an indirect way of ensuring or rather tightening noose around Russia, की त्यांची इकॉनॉमिक पॉवरच तुम्ही कमी करून टाका.
हं, हं,
पण खरंच सांगू का, या इनडायरेक्ट टॅक्टिक्स किती सक्सेस होतील याच्यावरती सध्या विचार केला जातोय. आणि बरेचसे जे पंडित आहेत ते म्हणतात ते इनडायरेक्ट टॅक्टिक्स काही कामाला येणार नाही, कारण जे दोन लार्ज कन्झ्युमर्स आहेत, इंडिया आणि चायना, हे येन केन प्रकाराने रशिया किंवा जिथं कुठनं चीप ऑइल मिळेल आपण घेत राहणार.
हं, हं. करेक्ट.
आणि रशियाला जर दोन चांगले कन्झ्युमर्स मिळाले, जे रिलायबल कन्झ्युमर्स आहेत, जिथे डेमोग्राफिक्सनुसार डिमांड वाढत जाते, एनर्जी कन्झम्पशन सेक्युलर ग्रोथमध्ये आहे, ते नेहमीच प्रेफर करतील की इंडिया चायनाला ते सप्लाय करतील.
हं. हं. करेक्ट.
कारण युरोप त्यांनी तर स्टेटेड पॉलिसी ठेवलेली आहे की त्यांना ऑइल आणि कोल कन्झम्पशन कमी करायचे आणि रिन्युएबलला जायचंय.
हं.
India China are natural allies for Russia in current situation.
हं.
So आता हे डायरेक्ट इनडायरेक्ट जे कंट्रोल्स आणायचं म्हणतात याची सक्सेस खरं बघायला पाहिजे. दुसरं, युरोप त्यांनी कितीही म्हणलं की आम्ही ऑल्टरनेटिव्ह सप्लायज अरेंज करू, पण that will be at a substantially higher cost. Me तुम्हाला एक एक्झाम्पल देतो.
Correct.
युरोपमध्ये जो पाईपलाईन गॅस येतो रशियाकडनं, तो साधारण $5 ते $6 मध्ये त्यांना मिळतो लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट.
ओके.
जर ते म्हणले आम्ही हा गॅस युएस मधनं LNG आणून सबस्टिट्यूट करू, तर युएस मधनं LNG अगदी कितीही तुम्ही एफिशियंटली आणला तरी तो $10 ते $12 पर MMBTU च्या कमी येणार नाही.
हं.
सो प्रश्न असा आहे की युरोपियन कन्झ्युमर्स 2x price द्यायला तयार आहेत का सस्टेन बेसिसवरती, कारण त्यांची स्वतःची इकॉनॉमी एवढी स्ट्रॉंग नाही आहे. आणि हा जो गॅस आहे तो इव्हेंच्युअली इंडिया, चायना किंवा आता बाकीचे नेशन्स घ्यायला तयार आहेत.
करेक्ट. हं.
सो या बऱ्याच अशा इंटर रिलेटेड इश्यूज आहेत ज्याची उत्तरं आपण किती शोधायची म्हणली तरी शॉर्ट टर्म मध्ये मिळणं कठीण आहे. The only answer is war should get over, thing should normalise.
हं.
यूट्यूबवर तुम्हाला या मुलाखतीचा सबंध व्हिडिओ पाहायला मिळेल. ऑडिओ व्हर्जनमध्ये या इंटरव्ह्यूचे फक्त 2च भाग राहिले आहेत आणि ते तुमच्यासमोर लवकरच येतील.